ठाण्यातील उपवन तलाव परिसरात सुरू असलेल्या विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवलमध्ये ठाणेकरांना सांस्कृतिक पर्वणी अनुभवायला मिळत आहे. सांस्कृतिक आर्ट फेस्टिवलमध्ये विविध कार्यक्रमांचा समावेश करण्यात आलाय. रविवारी ठाण्यातील उपवन तलाव परिसरात सुरू असलेल्या या फेस्टिवलमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नृत्य आणि कला प्रदर्शनांनी ठाणेकरांना सांस्कृतिक अनुभवाची मेजवानी दिली. संध्याकाळी गीत गुलाबी साडी फेम सुप्रसिद्ध गायक संजू राठोड यांच्या सुमधुर गाण्यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध करण्यात आलं. तसंच स्थानिक कलाकारांनी पारंपरिक नृत्य आणि संगीत सादर करून प्रेक्षकांची मनं जिंकली. या कलाप्रदर्शनात विविध चित्रकार आणि शिल्पकारांनी आपली उत्कृष्ट कलाकृती प्रसिद्ध केल्या, ज्यामुळे कलाप्रेमींना विविधतेचा अनुभव घेता आला. रविवारी फेस्टिवलमध्ये माजी गृहनिर्माण मंत्री आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, शिवसेना शिंदे पक्षाचे सचिव माजी महापौर संजय मोरे यांनी देखील या उत्सवाला भेट देऊन या उत्कृष्ट कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि संपूर्ण टीमचं अभिनंदन केलं. विहंग संस्कृती आर्ट फेस्टिवल 10 ते 13 जानेवारी या दरम्यान आयोजित करण्यात आला असून यामध्ये विविध कला, संगीत, नृत्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश करण्यात आलाय. हा महोत्सव ठाणेकरांसाठी एक विशेष आकर्षण ठरला आहे.
ते शुभेच्छा दिलेल्या आहेत, काय सांगाल, काय भावना?
नाही, जितेंद्र आव्हाडच्या शुभेच्छा तर 35 वर्षापासून आहे, माझ्याही त्याला शुभेच्छा असतात, परंतु राजकीय संबंध वेगळे आणि पारिवारिक संबंध वेगळे. आमचे कौटुंबिक संबंध गेल्या 35 वर्षापासूनचे आहेत. पत्नी, मुलं, सुना, नातवंड यांचे संबंध ते आमचे गेल्या अनेक वर्षापासून आम्ही कायम ठेवतो, त्यामुळे राजकारण येत नाही. परंतु ज्यावेळेस राजकारण समोर येतं त्यावेळेस आम्हाला प्रतिद्वंदी म्हणून आम्ही एक दुसऱ्याला उत्तरं देत असतो आणि ते निश्चितच व्हायला पाहिजे. ते वेगळ्या पक्षाचे, माझ्या पक्षाची वेगळी भूमिका आहे. त्यांनी जर माझ्या पक्षाच्या नेत्यांच्या विरोधामध्ये काही बोललं तर ते आम्ही खपवून घेणार नाही, मी त्यांना खडतर उत्तर देईल. हे राजकारणामध्ये ते होतच राहतं. पारिवारिक संबंध मात्र दरवर्षी टिकवले.
सर, दिमागदार सोहळा आहे, प्रचंड गर्दी झाली, अक्षरशः उभं राहायला जागा
कार्यक्रमाला कसा प्रतिसाद आहे आणि काय सांगाल?
ही दरवर्षी असते, 11 वर्ष झालेत आज आहे, 11वं वर्ष आहे आणि मोठे मोठे कलाकार या ठिकाणी दरवर्षी येत असतात.
नाही.
याही वर्षी आले. ठाणेकरांची एक सांस्कृतिक गरज आहे, ती गरज भागवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. वेगवेगळ्या प्रकारचे व्यासपीठ आहे, वेगवेगळ्या प्रकारची कल्चरल ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी होतात आणि त्या माध्यमातून आम्ही हे काम कार्यक्रम दरवर्षी करत राहतो.
राज्यभरात 14 जानेवारी ते 28 जानेवारी 2025 हा मराठी भाषा संवर्धन पंधरवडा म्हणून साजरा केला जात आहे. या निमित्तानं ठाणे महापालिकेतही विविध उपक्रम आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. त्याचं उद्घाटन मंगळवारी 14 जानेवारी रोजी सकाळी 10:30 वाजता नरेंद्र बल्लाळ सभागृहात होणार आहे. त्यानंतर महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकरिता डॉक्टर निर्मोही फडके यांचं जगू मराठीचे रंगी या विषयावर व्याख्यान होणार आहे. पंधरवड्यात होणाऱ्या विविध कार्यक्रमांची माहिती अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी आज नरेंद्र बल्लाळ हॉल येथे झालेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, उपायुक्त उमेश बिरारी आदीही उपस्थित होते. या पंधरवड्यात सोमवारी 20 जानेवारी रोजी सकाळी 10:30 ते 11:30 या वेळेत महापालिका भवन ते परमार्थ निकेतन ते ज्ञानराज सभागृह महापालिका भवन अशी ग्रंथदिंडी काढण्यात येणार आहे. त्यानंतर प्राच्यविद्या संस्थेच्या सहकार्यानं नरेंद्र बल्लाळ सभागृह येथे जुन्या आणि नवीन पुस्तकांचं प्रदर्शन भरवण्यात आलेल्या प्रदर्शनाचं उद्घाटन होईल. त्याचवेळी सभागृहात सुलेखनकार अच्युत पालव यांचं सुलेखन पाहण्याचीही संधी मिळेल. पुस्तक प्रदर्शनात जुन्या पुस्तकांसह कोश, रामायण, महाभारत यांचे खंड पाहता येणार आहेत. तसंच पुस्तक विक्रीचे स्टॉल्सही यावेळी ठेवण्यात येणार आहेत. हे प्रदर्शन नागरिकांना पाहण्यासाठी सोमवार 20 आणि मंगळवार 21 जानेवारी रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत खुलं राहील. बुधवारी 22 जानेवारी रोजी महापालिका अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकरिता निबंध, सुलेखन, शुद्धलेखन आणि वक्तृत्व स्पर्धा आयोजित केली जाणार आहे. या पंधरवड्याच्या काळात शिक्षण विभागातर्फेही शालेय स्तरावर विविध स्पर्धा, ग्रंथ प्रदर्शन यांचं आयोजन करण्यात येणार आहे. तर मंगळवारी 28 जानेवारी रोजी पंधरवड्याचा समारोप आणि पारितोषिक वितरण सोहळा नरेंद्र बल्लाळ सभागृहात होणार आहे. यामध्ये महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासह शालेय स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट विद्यार्थ्यांना पारितोषिकं देण्यात येतील. त्यानंतर ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक प्रवीण दवणे यांचं मराठी भाषेचं अभिजात सौंदर्य या विषयावर व्याख्यान होईल. हे व्याख्यानही सर्व नागरिकांसाठी खुलं आहे.
इथे प्राचीन जे ग्रंथ आहेत, मग रामायण असेल, महाभारत असेल, तर त्याच्यापेक्षाही अजून कुठले प्राचीन ग्रंथ असतील तर प्राच्यविद्या संस्था जी आपली आहेत त्याच्या माध्यमातून, त्यांच्या समन्वयातून आपण इथे आपले जे ज्ञानपीठ पुरस्कार विजेते असतील, साहित्यिक असतील, त्यांचे साहित्य आपण या हॉलमध्ये आपण प्रदर्शनासाठी उपलब्ध करून देणार आहोत. त्याचबरोबर आपण निबंध स्पर्धा, सुलेखन स्पर्धा, शुद्धलेखन स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा या अनेक स्पर्धांचं आपण आयोजन केलेलं आहे. त्याला चांगले पुरस्कारही दिलेले आहेत. त्यांनी सगळ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं. आणि ह्या पंधरवड्याचा समारोप 28 जानेवारी 2025 रोजी ह्याच सभागृहामध्ये होणार आहे. त्याआधी आपण प्रसिद्ध साहित्यिक कवी प्रवीण दवणे सर यांचं मराठी भाषेचं अभिजात सौंदर्य काय आहे याच्यावर आपण व्याख्यान आयोजित केलेलं आहे आणि त्या व्याख्यानाने आणि नंतर पुरस्कार वितरणाने या पंधरवड्याचा समारोप होणार आहे. तर माझं सर्व ठाणेकरांना, मराठीवर प्रेम करणाऱ्या सर्व मराठी भाषिकांना आवाहन आहे की त्यांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये, या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं.
पालिकेच्या शाळेने काय आव्हान वगैरे सांगितलं?
यामध्ये सगळ्याच महापालिकेच्या शाळा सहभागी होणार आहेत, खाजगी शाळा सहभागी होणार आहेत. नागरिकांना आपण आवाहन करतोय, पत्रकारांनी यामध्ये सहभागी व्हावं, मोठ्या संख्येने सहभागी व्हावं, असं सगळ्याच घटकांना जे मराठीवर प्रेम करतायत, मराठी संस्कृतीवर प्रेम करतायत, त्या सगळ्यांना आपण आवाहन करतो की त्यांनी मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये
इंग्रजी माध्यमांच्या शाळा ज्या आहेत, ज्या विनाअनुदानित शाळा इंग्रजी CBSE board किंवा ICSE, तर यांना पण तुम्ही काही हे केलंय की याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी?
आपण सगळ्याच शाळांना, म्हणजे ठाणे शहरातील सगळ्याच शाळांना सहभागी होण्यासाठी आपण विनंती केलेली आहे आणि मला वाटतं की सगळ्याच शाळा याच्यामध्ये सहभागी होतील.
याची नोंदणी कधीपर्यंत करायची आहे?
आता नोंदणी आता ऑलरेडी आपण हे केलेलं आहे, डिक्लेअर केलेलं आहे की नोंदणी शेवटच्या क्षणापर्यंत ते सहभागी होऊ शकतात. त्यासाठी का शेवटी मराठी भाषेसाठी आपण काम करतोय, त्यामुळे हा स्पर्धा जरी असली तरी ती मराठीसाठी आहे, त्यामुळे शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी सहभागी झालं तरी कुठलीही अडचण राहणार नाही. यासाठी ऑलरेडी आपण प्रेस नोटच्या माध्यमातून लोकांना आवाहन केलेलं आहे.
तर माझी एक सूचना आहे की व्यापार.
अल्पवयीन मुलांच्या हाती गाडी देऊ नका असं वारंवार सांगितलं जातं. असं करणाऱ्या पालकांवर गुन्हा दाखल केला जातो. मात्र असं होऊनही असे प्रकार घडताना दिसून येत आहेत. यामुळे रस्त्यावरच्या प्रवाशांना आपले प्राण गमवावे लागत आहेत. असाच एक प्रकार ठाण्यातूनही समोर आलाय. ठाण्यात एका 15 वर्षाच्या मुलानं 2 रिक्षांना उडवल्याचा प्रकार घडलाय. यामुळे परिसरातही खळबळ उडाली आहे. 15 वर्षाच्या मुलाच्या हाती पिकअप वाहन चालवायला देण्यात आलं होतं. अल्पवयीन मुलानं दिलेल्या ठोकरीनंतर या घटनेत एकाचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ठाण्यातील घोडबंदर आनंदनगर येथे मध्यरात्री ही घटना घडली. या प्रकरणी अल्पवयीन मुलाच्या वडिलांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसंच पाल्य आणि पालकांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. रिक्षाला धडक देऊन 15 वर्षीय मुलगा चालवत असलेले पिकअप खड्ड्यात पडलं. मेट्रोच्या कामानिमित्त रस्त्याच्या बाजूला खोदलेल्या खड्ड्यामध्ये पडून हा अपघात झाला. या प्रकरणी कासरवडवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अल्पवयीन मुलांना वाहन चालवायला देऊ नका असं आवाहन पोलिसांच्या वतीनं करण्यात आलंय.
कोकणचा निसर्ग, तेथील संस्कृती, लज्जतदार समिष खाद्यपदार्थ, कोकणी संगीत आणि कोकणची कला असं सारं काही अनुभवण्यासाठी वीकेंडच्या सुट्टीला काल ठाण्यातील शिवाजीनगर येथील मालवणी महोत्सवात खवय्यांची झुंबड उडाली. येत्या 19 जानेवारीपर्यंत हा मालवणी महोत्सव सुरू राहणार असून ठाणेकरांनी कोकणच्या या उत्सवात सहभागी होण्याचं आवाहन आयोजक सीताराम राणे यांनी केले. कोकण ग्रामविकास मंडळाच्या वतीनं पोखरण रोड नंबर 1 शिवाजीनगर येथील उन्नती गार्डन मैदानात शुक्रवारी 10 जानेवारीपासून मालवणी महोत्सवाला सुरुवात झाली आहे. मालवणी महोत्सवाच्या प्रवेशद्वारावर कोकणची संस्कृती दर्शवणाऱ्या कौलारू गणेश मंदिरात दर्शन घेतल्यानंतर भाविकांना साक्षात कोकणची अनुभूती येते. गणेश मंदिरात कोकणी थाटणीच्या सुरावटीत रंगलेल्या भजन संगीतात रममाण होत दर्शन घेतल्यानंतर भाविक मालवणी महोत्सवाच्या जत्रेचा आनंद लुटण्यासाठी जातात. या महोत्सवात खास उभारलेल्या व्यासपीठावर मनोरंजनाच्या कार्यक्रमांचीही लयलूट सुरू असते. तसंच कोकणच्या संस्कृतीबरोबर कोकणी पदार्थांची विक्री करणारे महिला बचत गटांचे स्टॉल तसंच सुकामेवा, मालवणी पदार्थांमध्ये ताजे मासे, चिकनवडे, मटण, सागोती यांचा आस्वाद घेण्यासाठी वेगवेगळे स्टॉल्स उपलब्ध आहेत. 12 जानेवारी रोजी रविवारचा मुहूर्त साधून मालवणी महोत्सवात ठाणेकरांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. यावेळी मांसाहारी स्टॉलवर खवय्यांची झुंबड उडाली होती. अनेकांनी सहकुटुंब चिकन, मटण आणि मासळीच्या समिष भोजनाचाही आनंद लुटला. तसंच विविध वस्तू आणि जिन्नसांची खरेदी करण्याची संधीही साधली. यावेळी आयोजक सीताराम राणे आणि कोकस ग्रामविकास मंडळाच्या स्वयंसेवकांची टीम महोत्सवाच्या उत्तम नियोजनाचं काम पार पाडत आहे. मकर संक्रांत म्हटलं की सर्वांनाच वेध लागतात ते पतंग उडवण्याचे. ठाण्यातील सेंट जॉन the Baptist शाळेत मकर संक्रांत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांसह पतंगबाजीमध्ये भाग घेऊन एक रोमांचक वेळ काढला आणि काही वेळातच चमकदार निळ्या आकाशाला रंगीबेरंगी पतंगांनी सुंदर सजावट केली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक थॉम्सन किनी यांनी मुलांना तिळगुळ देत मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या. यामध्ये सेंट जॉन शाळेतील दिव्यांग मुलांनीही यात भाग घेतला. लहान मुलांना सणांचं महत्त्व समजावं यासाठी शाळेत विविध सण साजरे केले जात असतात. मकर संक्रांत देखील शाळेत साजरी करण्यात आली. मुलांना संक्रांतीचं महत्त्व देखील यावेळी सांगण्यात आल्याचं मुख्याध्यापक थॉम्सन किणी यांनी सांगितलं.